पहा, इथले जे नागरिक आहेत, गावकरी आहे, त्यांनी इथं चढण्यासाठी पायरी इथे मांडून दिलेली आहे. तुम्हीच केली ना दादा?
हो.
ओके. अतिशय उंचावरचं नदीपात्रातलं स्थान आपण वंदन केलेलं आहे. आणि आता आपण कुठल्या स्थानाला जातोय बाबा?
आता येत सुरेगावचं स्थान आहे.
सुरेगावचं जे काही गावातील स्थान आहे, हा वस्ती स्थान आहे, आपण तिकडे चाललेलो आहोत.
वस्ती स्थान.
दंडवत प्रणाम.
दंडोत प्रणाम. sthan darshan या सदरामध्ये आज आपण श्री क्षेत्र सुरेगाव गंगा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथील स्थान पोथी अनुक्रमांक 80 मधील स्थान वंदन करत आहोत. या स्थानाला जाण्याचा मार्ग नेवासा ते सुरेगाव 12 किलोमीटर अंतरावर आहे. बेलगावच्या स्थानापासून सुरेगाव 5 किलोमीटर अंतरावर आहे. नेवरगावहून पायमार्गे 1.5 किलोमीटर सुरेगावचे स्थान आहे.
स्थान दर्शनासाठी अतिशय ओढ असल्यामुळे अशा उन्हात देखील धर्मकार्यासाठी बाबा खूप मोठं सहयोग मला देत आहेत. आपण सुरेगाव येथील स्थानाकडे सध्या निघालेलो आहोत. या ठिकाणी आम्ही थोडा वेळ बसलो या झाडाखाली. बाबा, छान वाटतं ना आता इथं बसल्यामुळं?
हा, आता हा ना.
हो. उंचावरील जे स्थान आहे ते वंदन करण्यासाठी आपण निघालेलो आहोत.
ही शेड आहे पदयात्रेसाठी.
आपलंच आहे.
हा.
इकडे पदयात्रेकरू येणाऱ्या लोकांसाठी भव्य शेड उभारलेला आहे पायी साईडला.
श्री क्षेत्र सुरेगाव स्थान दर्शनासाठी आपण चाललेलो आहोत. दंड दंड. श्री क्षेत्र सुरेगाव येथील स्थानवंदनासाठी आपण आलेलो आहोत. ही पाण्याची टाकी. येथे पदयात्रा वगैरे येत असतात, तीर्थयात्रेकरू येत असतात. गोदावरीच्या पवित्र काठावर असलेले हे सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराजांचं हे स्थान आहे. हे स्थान नमस्कारण्याचा पवार गुरुजीमुळे आपल्याला योग आलेला आहे.
हे भव्य शेड सुरेगाव येथील बाबांनी आपल्या प्रयत्नातून पदयात्रेसाठी निर्माण केलेलं आहे. त्यांच्या प्रयत्नाची खरोखर पराकाष्ठा आहे. बाबांनी आपल्या प्रयत्नातून या स्थानाची सेवा छान प्रकारे केलेली आहे.
स्थानांची माहिती. एक, वस्तीस्थान. हे स्थान जुन्या सुरेगावच्या वायव्य विभागी गडीवर पूर्वाभिमुख देवळात आहे. या स्थानाची लीळा आपण येथील संत महंताकडून श्रवण करणार आहोत.
दंडो दंडोत. हे स्थान सुरेगाव गंगा, नेवासा तालुका, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी भगवंत वस्ती स्थान आहे. वस्ती स्थान म्हणजे एक रात्र या ठिकाणी थांबलेले आहेत आणि भोजनता स्थान वस्ती स्थान या ठिकाणी याला वस्ती स्थान म्हणतात. असे भरपूर प्रकार असतात त्या स्थानामध्ये.
दंडोत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा पवार गुरुजी mahanubhav पंत sthan darshan या सत्रामध्ये श्री क्षेत्र सुरेगाव या ठिकाणी मी आलेलो आहोत. याही स्थानावर गेल्या 2.5 ते 3 वर्षापूर्वी मी येऊन गेलो, पण पहिल्या चॅनलमध्ये असल्यामुळे मला पुन्हा पुन्हा काही स्थानाला जावं लागत आहे. या ठिकाणी आदरणीय श्री वेदमुनी आराध्ये या स्थानावरती आहेत. मागच्याही वेळेस अतिशय सुंदर पद्धतीने लीळा निरूपण केलेली होती. त्यांच्याकडं पुस्तकांचा ग्रंथाचा भांडारही दाखवलेलं होतं, पण अतिशय उत्साहाने या स्थानाची लीळा निरूपित केलेली होती. मी पुन्हा बाबांना विनंती करत आहेत, आम्हा सर्व सद्भक्तांना या स्थानाची लीळा निरूपण करावी. दंडवत प्रणाम बाबा.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. स्वामी उत्तरार्ध काळामध्ये इंद्रभट्टाच्या निमित्ताने म्हणा किंवा ह्या जागेचं काही मागील परम भाग्य म्हणा, अशा निमित्ताने भगवंत या ठिकाणी आलेले आहेत. प्रथम आले तेव्हा हनवी पूजा, हनवी पूजा म्हणजे सुवर्णाने पूजा केलेली आहे. असा देव हा कशाने पूजायचा असं इंद्रभट्ट सांगतात भगवंताला. जिजी म्हणे असा देव सोन्यापेक्षा बी भारी आहे. आणि हनव म्हणजे आज आपण त्याला मासा, गुंज, तोळा असं त्या तोळ्याचा विभाग केलेला असतो, त्याला हनव म्हणतात. हनवी पूजा सुवर्णाने. आणि अष्टांग पूजा केलेली भगवंताची. दुसऱ्या वेळेस ज्या टायमाला स्वामी आलेले आहेत त्या टायमाला भोजन स्थान आहे खाली, आणि इंद्रभट्टाच्या पायांना काही जखम झालेली आहे आणि त्या निमित्ताने ते थोडे संभ्रमित बसलेले आहेत. आणि मग भगवंत इंद्रभट्टाला निरूपण देतात किंवा आजच्या भाषेत आपण आफावून म्हणजे आपण बोलवून बोलवून दर्शन देतो असं इंद्रभट्टाला आम्ही तुमच्यावर प्रसन्न झालेलो आहोत म्हणजे तुम्हाला आम्ही बोलवून बोलवून दर्शन देत आहोत. आणि त्या आनंदाच्या भरात त्या इंद्रभट्टाची जी जखम होती ती संभ्रमाने त्या आनंदात त्यांचा त्या जखमेचं त्यांना ध्यान सुद्धा राहिलेलं नाही, इतके आनंदात ते आलेले आहे. तिसऱ्या वेळेस जेव्हा आलेले स्वामी पुन्हा खाली भोजनत स्थान आहे, मार्कंड नावाचे भक्त असतात आणि ते पहिल्यापासून थोडे विनोदीच होते, स्वामींच्या सन्निधात होते तरी बी विनोदी होते. आणि म्हणून स्वामी सांगतात तुम्ही गावात गेल्यानंतर आम्ही आलो असं कोणाला सांगू नका. इंद्रभट्ट या गावामध्ये बसलेले आहेत आणि इंद्रभट्टाची आणि मार्कंडाची भेट होती. भेट झाल्यानंतर इंद्रभट्ट विचारतात, का हो तुम्ही आले मग स्वामी आलेत का? ते थोडे मिश्किलच होते. ते आम्हाला स्वामींनी मौन धरायचं सांगितलं. मग ज्यांनी विचारलं त्यांना ते सांगतात का मला मौन धरायचं सांगितलेलं आहे. तर मग त्या ठिकाणी इंद्रभट्ट म्हणतात, अहो तुमचं आता मौन भंगलं म्हणे, आता तुम्ही सांगा.
ते काय सांगत नाही. आणि म्हणून इंद्रभट्ट भगवंताच्या दर्शनाला जातात. दर्शनाला गेल्यानंतर इंद्रभट्ट स्वामींना विनंती करतात आणि विनंती केल्यानंतर त्यांचा हा दादरा म्हणजे दक्षिणेकड पूर्वी ह्या मंदिराचं त्यांच्या ह्या पायऱ्या आहेत. कालांतराने आपण आता या पूर्वेकडे केलेल्या आहेत. आणि हे दादरा म्हणजे त्यांची ओरिजिनल माडीची त्यांची इंद्रभट्टाचं राहतं घर हे. म्हणून ह्या ठिकाणी आल्यानंतर भगवंत समजून सांगतात माणसाने कसं वागावं, काय वागावं ह्या ठिकाणी. म्हणून गाती कमळ नायक काही व्यवहार असतो. दादोसांचे जे भाऊ आहेत आप्पे म्हणून, आणि ते आप्पेने दादोसांचे जी लहाने बंधू होते, घरगुती व्यवहार असल्यामुळं या ठिकाणी भगवंताला समजून सांगावं लागलं जगाच्या माध्यमातून पूर्ण जगाला माणसाने मध्यस्थी कशी करावी. क्षणाक्षणाला माणूस बदलतो आणि म्हणून ते मेन कारण या ठिकाणी मार्गी काकसुक्राचं दृष्टांत निरूपण केलेलं आहे. मग काकसुक्राचं दृष्टांत का केलेला आहे आणि आता ह्या लीळेचा संदर्भ कुंकडा आहे, ज्यांना लीळा चरित्र माहीत आहे. आता प्रसंग घडला वडनेर भुजंगाला आणि त्याची जाण करून दिली सुरेगाव गंगाला. हो, प्रसंग कुठं घडला? विदर्भात. आणि मग ते गाती कमळ नायक त्या भौरीच्या निमित्ताने नाराज होतात. ती भौरी त्यांच्याकडून हरवल्या जाते आणि आप्पासाहेब ते आप्पे म्हणतात त्यांना, ती भौरी मागतात. नाही हा करता करता इंद्रभट्ट हे पहिलेपासून ज्याला आपण महाजन म्हणतो किंवा व्यवहारी म्हणतो गावातले, तसे मुख्य महाजन होते तत्कालीन. आणि रामदेवरायाच्या त्या राजकारभारामध्ये यांचं वजन होतं आणि म्हणून ते भांडण नाही करता करता ते भांडण राजदरबारी जातं आणि राजदरबारी भांडण गेल्यानंतर ती बाजू गातीय कमळ नायकाची घ्यायला पाहिजे नव्हती इंद्रभट्टांनी, ती न घेता ते अप्पासाहेबाची म्हणजे आप्यांची बाजू घेतलेली आहे. म्हणून स्वामी सांगतात तुम्ही जी बाजू घेतली, बाजू घेणे कुठंतरी साक्षाला माणूस लागतं, पण बाजू म्हणजे तुम्ही सत्य नाही घेतली, बाजू सत्य घ्यायला पाहिजे का नाही? अन्यथा ज्ञानावर ज्यांचं भर आहे ती बाजू घेणं योग्य नाही, अन्यथा ज्ञान. आणि ते दादोस नेहमी त्यांचं अन्यथा ज्ञानावर भर होत.
कारण की ते अन्यथा ज्ञानाला सत्य समजून वागायचे आणि दुसऱ्याला ते करायला लावायचे, प्रवृत्त करायचे. म्हणून भगवंत त्यांना गुरु असावा पण गुरुला ज्ञान नसतं. हो, सगळ्याच गुरुला ज्ञान असतं काही नाही. मग दादोस त्यापैकी एक गुरु होते का ते त्यांना स्वतःच वाटायचं मी वेगळंच काहीतरी समाजाला सांगतो, मी वेगळंच काहीतरी आहे. आणि नाही हा करता करता त्यांची बाजू घेतल्यामुळं भगवंत सांगतात का तुम्ही विद्वान माणसं आहात आणि तुम्ही काकसुकरासारख्या ज्या काही लीळा आहेत, परी आहेत, पर्याय असं तुम्ही केलेलं आहे. मग बाईसा विचारतात, जीजी काक म्हणजे काय आणि सुकर म्हणजे काय? मग ती तत्कालीन गद्य भाषे. बाई म्हणे सोरुवाशी बोडिया तू चोडी खवी. हो, बोडी म्हणजे गटर, चोडी म्हणजे तोंड. आणि मग ते सोर काय करतं, माग पुढं माग पुढं ते त्याचं ते चांगलं शोधण्याचा प्रयत्न करतं चोर, आणि त्याच्यात चांगलं नसतं. ज्याच्यात चांगलंच नाही त्याच्यात चांगलं कधीच निघणार नाही, असं भगवंत तुम्हाला शोधून सांगतात. आहे की नाही? ते फिल्टर होत नाही, करता येणार नाही, आहे की नाही? पाणी असलं तर वाहत नाही का, ते करता येईल, पण त्याला ते करू शकत नाही तुम्ही. मग कावळ्याचं दृष्टांत देतात. कावळा काय करतो म्हणे, पशुच्या अंगावर बसतो आणि माग पुढं माग पुढं चुंचीनं त्या पशुला उपद्रव करतो. त्याच्यात दुसरं काहीच नाहीच आहे ना. आणि म्हणून माणसाने जी तत्वज्ञान आहे, जे दुसऱ्याच्या हिताचं आहे ते सांगितलं पाहिजे. अशा प्रकारे ह्या ठिकाणी भगवंतानी इंद्रभट्टाच्या निमित्ताने, दादोसांच्या निमित्ताने आपल्याला ह्या ठिकाणी लीळा सांगितलेली आहे. आणि म्हणून ह्या ठिकाणी भारतातून भरपूर काही मंडळी देव करण्यासाठी येतात आणि इथून स्थानाचा आनंद घेऊन जातात. असे ह्या ठिकाणी लीळा आहे. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
कुठे शोधू तुला भगवंता, कुठे शोधू तुला भगवंता. पावन झाला इथला कण कण, पावन झाला इथला कण कण. आठविता ते व्याकुळते मन, आठविता ते व्याकुळते मन. अश्रुजलाने भिजते लोचन, जलाने भिजते लोचन लीळा त्या आठवेता, कुठे शोधू तुला भगवंता, कुठे शोधू तुला भगवंता.
प्रणाम. आज श्री क्षेत्र सुरेगाव येथील मंदिराच्या वरती आपण आलेलो आहोत. अतिशय भव्य कळस हे सुरेगाव जे आहे येथील आपण पाहत आहोत. या ठिकाणी इंद्रभटाचं जे काही वाडा आहे पुरातन तोही आपल्याला दिसत आहे उंचावरून. या ठिकाणी भव्य शेड यात्रेकरूसाठी बाबांनी या ठिकाणी बनवलेलं आहे. आणि तेवढंच नव्हे तर गोदावरी पात्रातील इंद्रभटा भेटी स्थान तथा भोजन स्थान आपल्याला गोदावरी नदीचं सध्या दिसत आहे. सर्वत्र shri chakradhar swami की जय. दंडवत प्रणाम. दंडवत प्रणाम बाबा. आपण खाली खांदलेल्या विहिरी पाहिलेल्या आहेत, पण ही वरती विहीर इथं बाबांनी बनवलेली आहे. पहा, पाणी देखील पूर्ण भरलेलं आहे. बाबा, हे कशासाठी केलेले एवढे पाण्याचे? यात्रेकरूंच्या सेवेसाठी. वा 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 वा. पाणी चालू आहे आणखी. हा मागचा परिसर आपण पाहतोय. इकडे पाणी कायम असतं का बाबा इथे?
हा, इथं काय पाणी.
हे कशाचं पाण्याचं आहे ते?
हे गोदावरीचं बॅकवॉटर, जे धरणाचं बॅकवॉटर असतं ना, साठलेलं असतं पुरामध्ये.
गोदावरीच आहे का ते? हा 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 हा. आपण इंद्रभटाचा हा पुरातन जो काही वाडा आहे तो पाहत आहोत. पुरातन दगड वगैरे दिसत आहेत. हे पाठीमाग भिंत आणि खूप मोठा हा वाडा आपल्याला दिसत आहे. श्री क्षेत्र सुरेगाव येथील पुरातन इंद्रभटाचा जो काही वाडा आहे तो आपण सध्या पाहत आहोत. पूर्ण ही भिंत बांधलेली, सध्या अनेक झाडं या ठिकाणी उगवलेले आहेत आणि या ठिकाणी सुरेगावचं जे काही मंदिर आहे ते आपल्याला दिसत आहे. ही भिंत किती मोठी आहे पहा.
श्री क्षेत्र सुरेगाव येथील इंद्रभटाचा पुरातन जो काही वाडा आहे ते आपण पाहत आहोत. या ठिकाणी ही भिंत बांधलेली आपल्याला दिसत आहे. सुरेगाव येथील इंद्रभटाचा वाडा सध्या आपण पाहत आहोत. हा अतिभव्य वाडा सध्या पडलेल्या अवस्थेमध्ये आहे. पाठीमागे मोठी भिंत दिसत आहे. दंडवत प्रणाम बाबा, आपण आता कुठे आलेलो आहोत सध्या?
आता हा इंद्रभट्टाच वाडा आहे.
इंद्रभटाचा पुरातन वाडा आहे.
हा.
या ठिकाणी पुरातन जे काही दगड वगैरे आहेत ते दिसत आहे. पूर्ण पडझड झालेली आहे. आणि या साईडला आपलं सर्वज्ञांचं जे वस्तीस्थान आपण सध्या पाहत आहोत. जर याचं किती भारी गांभीर्याने याचा विचार केला तर फार सुंदर होऊन जाईल हे सर्व. गावकऱ्याच्या ताब्यात आहे का आपल्याकडे आहे?
हे खरं त्यांच्या ताब्यात आहे आता ते गव्हर्नमेंट
असं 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 असं.
इरिगेशन विभाग.
दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र सुरेगाव येथील स्थानावरती आलो आणि संत महंताच्या भेटीने खूप मला आनंद वाटला. आई तिकडे बाबा सर्व shri chakradhar स्वामी की जय.